हदगाव तालुक्यातील सकल ओबीसी समाजतर्फे तहसीलदार मार्फत सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक यांना मराठा आरक्षणासंदर्भात शासनाने काढलेल्या आदेश विरोधात हरकत नोंदवण्याकरिता निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात 26 जानेवारी 2024 रोजी जो अध्यादेश काढला आहे, ज्यात महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला मराठा आरक्षण अंतर्गत सगे सोयरे या धर्तीवर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याकरिता सदरील आदेशानुसार आश्वासित केले आहे. यामुळे ओबीसी समाजांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या निर्णयामुळे ओबीसींवर अन्याय करणार आहे. त्याचबरोबर शिंदे समिती ही घटनात्मक नसताना शिंदे समितीच्या शिफारशीवरून कुणबी प्रमाणपत्र देणे हे घटनाबाह्य असल्याने त्या संदर्भात येथील ओबीसी समाज बांधवांच्या वतीने हदगाव तालुक्याचे तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यांना हदगाव तालुक्यातील सकल ओबीसी समाजतर्फे मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढला आहे, त्यात विरोधात हरकत नोंदण्याकरता निवेदन देण्यात आले आहे. यावेळी राजेश फुलारे, रमेश घंटलवार, बालाजी खर्डे, ॲड. अविनाश कोंडामंगल, हरिदास चिंतले, अरविंद हुडेकर, स्वप्नील रामगिरवार, गजानन मंदनवार, शेषराव वाकोडे, गजानन गिरी, भास्कर सूर्यभान ढोरे, भाऊराव शिरगिरे, दिनेश श्रीरामवार, आनंद मस्के, अश्विनी वामन गिरी, साहेबराव मेटकर, प्रभाकर दहिबाते, दीपक हुलकाने, विलास महाजन, गजानन सुकापुरे, यादव सुकापुरे, बबन काळे इत्यादी ओबीसी बांधव उपस्थित होते. एबीएस न्यूजसाठी प्रशांत खंदारे, हदगाव, नांदेड.
ओबीसी बांधव तहसील करण्यात आले, नेमक्या काय मागण्या काय?
आमच्या आरक्षणात कुणालाही वाटा मिळू नये म्हणून आम्ही काल जे शासनानं मराठा बांधवांना जे आरक्षण घोषित केलं आहे त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. की पहिलंच आमच्या याच्यात 375 जाती आहेत आणि एवढा मोठा बांधव जर आमच्या ओबीसीमध्ये जर आला तर आम्हाला त्याचा काही लाभच होणार नाही, म्हणून आम्ही त्याचा विरोध करण्यासाठी इथं आलेलो आहोत.